नमस्कार मित्रांनो, राम राम. आज मला करायचे होते काल पेरणी केलेली त्याचं सारं सोडायचं होतं. सारं सोडल्यानंतर मला ते सारे ओढून घ्यायचे होते, दंड वगैरे बांध वगैरे करून घ्यायचे होते, कारण पाणी द्यायचं होतं. मग अशा प्रकारे माझे दंड आणि सारे ओढून घ्यायचं चालू होतं. मग वृद्धा तर व्हिडिओ करत होता. मग मला काढायचे होते पायपा वगैरे काढलेल्या, ते हातरायच्या होत्या.
मम्मी, हे बघ.
माझे व्हिडिओ करत होता माझा मुलगा, एकदम हुशार आहे आणि तो आत्ता सध्या 3.5 वर्षाचा आहे, छोटाच आहे. आणि मुलाला बघत बघत मला शेती वगैरे करावी लागते. मग मी पायपा वगैरे हातरून घेतल्या. मग सारे वगैरे ओढून झाल्यानंतर मला जायचं होतं थोडंसं बाजारमध्ये, म्हणजेच करगणीला. करगणीला मी वृद्धला ठेवून गेले चुलत जावपाशी आणि मी गेले करगणीला. मी घेतले गाजराचं बी आणि करड्याचं बी, शेपूचं बी आणि गवारी, भेंडी सगळं असं बी वगैरे घेऊन आले. मग सॉकेट वगैरे घ्यायचं होतं, सॉकेट वगैरे घेतलं. मग मी विळा पण घेतला. विळा कारण माझा विळा ट्रॅक्टरखाली कुठंतरी गुम झाला आहे. ट्रॅक्टर आलं तर त्या दिवशी ध्यानात नव्हतं. मग साकेट आणले होते 7. मग फेविक्विकची बाटली पण आणली होती. मग सायंकाळी मला घेऊन येता येता आम्हाला लागली भूक.
ती सगळं सामान
भूक लागल्यानंतर सायंकाळ झाली. मग मी केलं अंडा ब्रेड. मग नंतर आम्ही अंडा ब्रेड खाऊन घेतो. तुम्ही सबस्क्राईब करून जा. Bye bye.